नमस्कार. आज आपण एका अगदी परिचयाच्या रोजच्या वापरातल्या मराठी म्हणीवर बोलणार आहोत. आपल्याला मिळालेल्या काही नोंदी आणि लेखांच्या आधारे हा विचार करूया. म्हण आहे नव्याचे नऊ दिवस. ही आपण सहज बोलून जातो, पण या माहितीतून तिचा नेमका अर्थ काय दिसतो, आपल्या जगण्याशी कशी जोडलेली आहे ती, याचा जरा काय म्हणतात त्याला सविस्तर विचार करूया. सुरुवात एका अगदी ओळखीच्या उदाहरणाने करते. समजा नवीन मोबाईल घेतला आपण. सुरुवातीला किती जपतो त्याला, कव्हर, स्क्रीन गार्ड, सगळं एकदम व्यवस्थित.
हो, अगदी. माझ्या बाबतीत पण असंच होता.
पण काही दिवसांनी तोच फोन कुठेही सहज ठेवला जातो, कधी पडतो पण.
बरोबर. ती पहिलीवाली काळजी राहत नाही. हेच या म्हणीचं मूळ आहे बहुतेक.
तर या स्रोतांनुसार नव्याचे नऊ दिवस म्हणजे नेमकं काय? म्हणजे कोणतीही नवीन गोष्ट घ्या, एखादी वस्तू किंवा व्यक्ती किंवा समजा एखादी सवय लावली आपण, नवीन अनुभव घेतला, सुरुवातीला ना त्यात एक विशेष आकर्षण असतं, एक चमक असते, खूप कौतुक वाटतं आपल्याला त्याचं. पण ही जी ओढ आहे, हे आकर्षण, ते मर्यादित काळापुरतंच टिकतं असं दिसतंय. हळूहळू ते नाविन्य संपून जातं.
बरोबर. आणि मग आपण त्याकडे एकतर दुर्लक्ष करतो किंवा ती गोष्ट अगदी सामान्य होऊन जाते आपल्यासाठी रोजची. आणि इथे एक महत्वाचा मुद्दा आहे जो या माहितीत पण आलाय. ही जी गोष्ट आहे ना, ती फक्त वस्तुपुरती नाहीये.
अच्छा.
हो, हे माणसांना लागू होतं, आपल्या नात्यांना. आपण लावलेल्या नवीन सवयी, अगदी नवीन नोकरी जरी लागली ना, तिथेही जे दिसतं.
हो का?
हो, सुरुवातीचा उत्साह, ती उमेद, कौतुक हे सगळीकडे असतंच. पण जसं या स्रोतांमध्ये म्हटलंय, ते हळूहळू ओसरणं हे पण तितकंच स्वाभाविक आहे.
म्हणजे आकर्षणाचा काळ मर्यादित असतो.
अगदी.
हो. आणि आपल्यासमोर जी माहिती आहे त्यात याची काही चांगली उदाहरणं पण दिली आहेत. जसं की शाळेचं उदाहरण घ्या. वर्ष सुरू होतं तेव्हा मुलांची नवीन वह्या, पुस्तकं.
हो, कंपासपेटी, बूट, गणवेश.
अगदी. किती काळजी घेतली जाते, पुठ्ठे वगैरे घालून जपून वापरतात.
बरोबर. पण काही आठवड्यातच काय होतं?
तेच, त्या वह्या कोपऱ्यातून दुमडलेल्या, बुटांवर माती दिसते.
म्हणजे ते सुरुवातीचं कौतुक कमी होते. हे निरीक्षण नोंदवलेलं आहे या स्रोतांमध्ये. अजून एक उदाहरण आहे जे खूप कॉमन आहे. नवीन जिम जॉईन करणं.
हो, हे तर अगदी नेहमीच आहे.
सुरुवातीला अगदी वेळेवर जाणं, सगळा व्यायाम पूर्ण करणं, डाएट पण एकदम काटेकोरपणे पाळणं, खूप जोश असतो.
हो ना.
पण मग हळूहळू एकतर कंटाळा येतो किंवा मग वेळ मिळत नाही किंवा इतर गोष्टी महत्वाच्या वाटू लागतात. आणि मग तो नेम सुटतो. हे 9 दिवस इथे अगदी स्पष्ट दिसतात.
खरंय. आणि ते बाईकचं उदाहरण तर अनेक जण रिलेट करतील याच्याशी. आपल्या एका नोंदीत आहे तसं.
तरुण मुलगा नवीन बाईक आणतो. सुरुवातीला अगदी रोज धुवून पुसून लख्ख ठेवतो, ओरखडा पण येऊ देत नाही त्यावर.
अगदी जीवापाड जपतो.
पण काही महिन्यांनी तीच बाईक पावसात बाहेर उभी असते, कशीही चालवली जाते.
बरोबर. ती सुरुवातीची काळजी कुठेतरी विरून जाते. या सगळ्या उदाहरणांमधून एक समान धागा दिसतोय बघा, आणि तो या स्रोतांमध्ये वारंवार अधोरेखित केलाय की कौतुक हे क्षणिक असतं.
क्षणिक असतं, हो.
खरी कसोटी किंवा त्या गोष्टीचं खरं महत्त्व तेव्हा सुरू होतं जेव्हा ती सुरुवातीचं नाविन्य संपतं. त्या गोष्टीची किंवा व्यक्तीची किंवा सवयीची आपल्या आयुष्यातली खरी किंमत किंवा गरज ती टिकवून ठेवणं हे आव्हान आहे.
म्हणजे असं म्हणायचं का की हे 9 दिवस संपले की मगच त्या गोष्टीशी किंवा नात्याशी आपलं खरं नातं सुरू होतं. खरी परीक्षा तेव्हाच सुरू होते.
अगदी तसंच. या स्रोतांमधला सूर तोच आहे. खरी परीक्षा सुरू होते हे वाक्य महत्वाचं आहे. जेव्हा ती सुरुवातीची चमक, तो उत्साह मावळतो, तेव्हा त्या गोष्टीप्रती, त्या व्यक्तीप्रती किंवा त्या सवयीप्रती आपली बांधिलकी म्हणजे कमिटमेंट किती आहे हे दिसून येतं. आणि काही लेखांमध्ये असंही सुचवलंय की ही बांधिलकी टिकवण्यासाठी ना आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. ते आपोआप होत नाही.
अच्छा, म्हणजे नुसतं सोडून देऊन चालत नाही.
नाही. कदाचित त्या गोष्टीमध्ये काहीतरी नवीन अर्थ शोधावा लागतो किंवा तिचे न दिसलेले पैलू बघावे लागतात.
खरंच हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर या सगळ्या माहितीतून मिळणारा महत्वाचा संदेश काय, तर कोणत्याही गोष्टीचं किंवा नात्याचं खरं मूल्य ते त्याच्या सुरुवातीच्या आकर्षणात किंवा त्या नवलाईत नाहीये.
बरोबर.
तर ते नाविन्य संपल्यानंतरही ती गोष्ट, ते नातं टिकवून ठेवण्यात आहे.
अगदी. खरी किंमत टिकून ठेवण्यात असते. दीर्घकाळ टिकणारी बांधिलकीच महत्वाची ठरते. आणि मग यावर आधारित एक प्रश्न उरतोच, जो आपण सगळ्यांनी विचार करण्यासारखा आहे. आपल्या स्वतःच्या आयुष्यात असे कोणते अनुभव आहेत जिथे आपण हे नव्याचे 9 दिवस अनुभवले आहेत?
नक्कीच असतील प्रत्येकाच्या आयुष्यात.
आपल्यावरही ती ओढ, ती बांधिलकी किंवा ते महत्त्व टिकवून ठेवण्यासाठी नेमकं काय करता येईल, कोणता दृष्टिकोन उपयोगी ठरू शकेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच. एक चांगला विचार दिलाय तुम्ही सगळ्यांसाठी.